सर्व तरुण बेरोजगार, बेरोजगार म्हणजे आम्ही पण सुरुवातीचे बेरोजगारच आहोत, <laughs> एकत्र आपण जमा झालेलो आहोत. त्या निमित्तानं आज एक बैठकीचं आयोजन आहे आणि ही बैठकीची जी पार्श्वभूमी आहे ही येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगर आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या घरासमोर टेंभी नाक्यावर आमरण उपोषण, या दोन गोष्टीची पार्श्वभूमी ठरवून आजपासून आम्ही अमरावती विभागाचा दौरा सुरू केला. त्यानुसार आम्ही पहिले दर चांदूर बाजार, दर्यापूर, अचलपूर, आता अंजनगाव, नंतर अकोट, असं करत अकोला आणि वापस असे कंटिन्यू चार पाच दिवस असा हे सुरुवात आजपासून केलेली आहे. त्यानिमित्ताने इथे उपस्थित आपल्या युवा हित संघटनेचे अध्यक्ष आकाश गडपाल, कार्तिक टवलारे, सन्माननीय खडसेजी, खंडारेजी, नवीन तालुका अध्यक्ष आमच्या भगिनी, नवीन झालेल्या उपाध्यक्ष आमच्या सर्व उपस्थित, सर्व गर्दी जरी नसली तरी दर्दी असणारी सर्व मंडळी. हे आता कसं आहे की आपले पहिले सुरुवातीचे सहा महिने झाले, सहा महिन्यानंतर आपण लढाई लढत गेलो, आपल्याला अजून पाच महिन्याचं एक्सटेन्शन भेटलं आणि सरकार पुढं आपण नुसतं भांडून राहिलाय, झगडून राहिलाय प्रत्येक जण. म्हणजे एक लाख चौतीस हजार या महाराष्ट्रातले युवा प्रशिक्षणार्थी ज्यांना सरकारने लावलं सुरुवातीला, म्हणजे लावलं नाही, अक्षरशः आपल्याला दिलेलं चॉकलेट आहे ते या मताचा मी. जेव्हा लावलं तेव्हा एक दीड महिना झाल्यानंतर मग आम्हाला कुणकुण लागली की सरकारनं हे निवडणुकीपूर्वीचं आश्वासन दिलेलं आहे, या तरुण पोरांचं भविष्य हे लावेल की नाही याच्यानंतर कायम करायची अशी भीती होती. म्हणून आम्ही काय केलं की दोन महिन्यामध्ये सर्वात पहिले महाराष्ट्रातली एक लाख चौतीस हजाराची पहिली संघटना आम्ही अमरावती जिल्ह्यात सुरुवात केली आणि नंतर जुळत गेली जुळत गेली जुळत गेली, मग त्याच्यात दोन चार लोक सर्व त्यात ऍक्टिव्ह झाले. त्यामध्ये खासदार माजी खासदार हरिभाऊ राठोडजी आमच्यासोबत सर्व एकत्र आलो. सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर आहेत, एक तुकारामजी आहेत, बाबा आहेत, अनुप चव्हाण आहे, असे सर्व लोक जुळत गेलो आणि मग पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वांनी मिळून एक सरकारच्या प्रती सरकारपुढे मागण्या रेटल्या की जे आमचे एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आहे यांना प्रशिक्षणार्थी म्हणून ठेवू नका. आपली पहिली मागणी हीच आहे, प्रशिक्षणार्थी जर तुम्हाला सर्टिफिकेट भेटलं ना तुम्हाला कधीच भविष्यात कुठं लागणार नाही, ते काही ऑथराईज नाही आहे, हे आपल्याला सर्वांना माहित आहे कायद्याच्या चौकटीमध्ये. पण जो कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे तुम्हाला, हा एक महत्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा आम्ही रेटला की ज्या आस्थापनेवर तुम्ही काम करता ती आस्थापना तुमची कायम राहिली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा आमचा हा होता की या तरुण पोरांना कायमस्वरूपी रोजगार देऊन त्यांना तुम्ही एक चांगली सेवेची संधी प्राप्त करून द्या, त्यांचा पगार वाढवा, ह्या सर्व गोष्टी आमच्या होत्या. परंतु जेव्हा सरकारपुढे आम्ही सतत गेलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, आम्ही सर्व मंडळी ते कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढांना भेटलो, पण ज्यांच्यापुढे गेलो ना हे सर्व गेंड्याच्या कातडीचे लोक बोलायला तयार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. तेव्हा मुंबईला मोर्चा काढला, वीस हजार तरुण पोरं महाराष्ट्रातले होते.
छत्री मोर्चा काढला. नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर संविधान चौकामध्ये जवळपास अकरा हजार पोरांच्या उपस्थितीमध्ये आपण तिथं आंदोलन केलं. हे कशासाठी केलं तर बोलल्याशिवाय तुम्हाला काहीच भेटत नाही. आणि हे सर्व कारण आम्ही जेव्हा या सामाजिक चळवळीत काम करतो त्यात आमचा कोणता स्वार्थ नाही. आम्हाला असं वाटतंय की आपल्या सोबत जेवढी मंडळी तुम्ही तरुण पोरं आहे, मुलं मुली आहे, भगिनी आहे आमच्या, की या मुलांना या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, कायमस्वरूपी लागले पाहिजे, कुठे भरकले नाही पाहिजे, आमची आमची भूमिका आहे. आम्ही जे काम करून आलो फक्त कशासाठी तर तुमचा रोजगार कायमचा, त्यामध्ये आमचा कोणता स्वार्थ नाही. फक्त आम्हाला तुमची डोकी पाहिजे. डोकी म्हणजे आम्हाला तुमची संख्या पाहिजे, तुमचा सहभाग फक्त कसं का जे जे आंदोलन होते, म्हणजे अमरावतीला आम्ही सुरुवातीपासून कलेक्टर ऑफिसमध्ये धरणे आंदोलन दिलं, ताटा वाजवा आंदोलन दिलं, घंटा आंदोलन दिलं, हे सर्व करत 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 हे शासनापर्यंत ऐकू गेलं पाहिजे की अरे यार एक लाख चौतीस हजार पोरांच्याकडे बघा, ही त्या मागची भूमिका होती. म्हणून आम्ही तुमची आमचं तुम्हाला एवढंच सांगणं आहे, तुमचं आम्हाला एक रुपया नाही पाहिजे, फक्त तुमचा एक दिवसाचा प्रत्येक आंदोलनामध्ये फक्त सहभाग असू द्या. आज अमर अंजनगावमध्ये दीडशेच्या जवळपास प्रशिक्षणार्थी आहे, त्यामध्ये आज पंचवीस तुम्ही लोक जरी आले असेल, पण माझं तुम्हाला सांगणं आहे पंचवीस जणांनी या दीडशे लोकांना सांगा, अरे बाबा आता ही निर्णायक लढाई आहे. आता तुम्हाला सांगतो येणारी दिवाळी आहे आणि जवळपास एक लाख चौतीस हजार तरुण पोरांची दिवाळी हे सरकार अंधकारमय करते का प्रकाशमय करते हा विचार प्रत्येकाच्या डोक्यात आहे. म्हणून आम्हाला असं वाटतंय की तुमची येणारी दिवाळी या तरुण बेरोजगारी दिवाळी प्रकाशमय झाली पाहिजे, उजालामय झाली पाहिजे. म्हणून आता एकोणीस तारखेला तुम्ही सर्वांनी या निर्णायक लढाईसाठी सज्ज व्हा आणि सरकारला तिथं सांगायचं, ठणकावून सांगायचं आपल्याला की सरकार जर तुम्ही जर शासन मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, त्या प्रशासनाला सांगायचं आहे, जर तुम्ही जर आता आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक महाराष्ट्रातल्या हे जे तरुण पोरं आहे ना, हे एकटे नाही आहे, हे दीडशे एका तालुक्यात दीडशे दोनशे पोरं आहे, हे दीडशे दोनशे परिवार आहे, दीडशे दोनशे परिवार नाही, यांच्या सोबत असणारे हजारो लोक आहे. तुमच्या विरोधात गावगाव फिरू आणि तुमचं जे काय तुमची जी तुम्हाला खुर्चीवर आम्ही खाली करण्यास राहणार नाही, हे ठणकावून आम्हाला छत्रपती संभाजीनगरच्या आंदोलनामध्ये सांगायचं आहे. म्हणून आज माझी विनंती तुम्हाला एवढीच आहे की तुम्ही फक्त सहभाग द्या, की एक दिवस या वेळातला वेळ काढून तिथे या उपस्थित झाले जेव्हा आणि एक आपलं आंदोलन, एक निर्णायक लढाई आपल्या लढायची आहे. कारण लढाई लढल्याशिवाय तुम्हाला आम्हाला काहीच भेटणार नाही, कारण जोपर्यंत आपण मैदानावर उतरू नाही तोपर्यंत आपल्याला कोणीच काही देत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे माझी सर्व भगिनींना, विशेष करून इथं मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनी आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणार्थी आहे. मुंबईच्या आंदोलनामध्ये सर्वात जास्त महिला भगिनी होत्या, नागपूरच्या आंदोलनामध्ये सर्वात जास्त विदर्भातून महिला भगिनी आल्या होत्या. आणि त्या छत्रपती संभाजीनगर जायला ट्रेनची व्यवस्था नाही इथून, पण एस टी बसची व्यवस्था आहे, ती बस त्या आणि महिला भगिनींना मला वाटतं अर्ध्या तिकीटमध्ये तुम्हाला जाता येते, काही जास्त नाही. आणि सर्व तरुण मंडळींना सांगतो, तुम्ही सर्व ग्रुपनं येऊन ती सहभाग देऊन एक प्रकारचं ते आंदोलन यशस्वी करून सरकारला सरळ सरकारचं डोकं ठिकाणावर आणायचं आहे, त्यांचे डोळे उघडून द्यायचे आहे, त्यांचा आपला आवाज त्यांच्यावर पोहोचायचा आहे, अशी सर्वांनी विनंती करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.